नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर या डिसेंबर महिन्याच्या 1 आणि 2 तारखेला आम्ही गाणगापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि तुळजापूर येथे देवदर्शनाला गेलो होतो. तर आमच्या प्रवासाचा पहिला टप्पा होता गाणगापूर. आम्ही धाराशिववरनं सकाळी 6 वाजता गाणगापूरच्या दिशेने निघालो आणि साधारण 10च्या आसपास गाणगापूरला पोहोचलो. तर तुम्ही बघू शकता तिथे बऱ्यापैकी गर्दी होती, कारण त्या दिवशी होती अमावस्या. अमावस्या असल्या कारणाने पार्किंग एकदम फुल होती आणि एका शेतामध्ये आम्हाला गाडी पार्किंग करावी लागली आणि तिथनं चालत चालत संगमाकडे जावं लागलं, कारण देवदर्शन म्हणजे दत्त महाराजांचं दर्शन घेण्या अगोदर संगमावर स्नान करणे आवश्यक असल्याकारणाने आम्ही तिकडे गेलो. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूला भलती म्हणजे खूपच गर्दी होती आणि याची आम्हाला बिलकुल कल्पना नव्हती. एरवीसुद्धा गाणगापूरला बऱ्यापैकी गर्दी असते, पण आज कदाचित अमावस्या असल्यामुळे जरा जास्तच गर्दी होती. तुम्ही आसपास बघू शकता, जिकडे तिकडे गर्दी दिसत होती. तरी म्हटलं आता आलो तर दर्शन घेतल्याशिवाय जायचं नाही आपल्याला, या विचाराने आम्ही संगमावर स्नान करण्यासाठी निघालो. आणि इथे श्रीला तर कधी आंघोळ करतो कधी नाही असं झालं असल्या कारणाने तो त्याच्या आजोबासोबत स्नान करायला गेला. तुम्ही बघू शकता त्याला जाम मजा आली तिथे. थंड थंड पाणी असं सुद्धा त्याने एकदम आनंदाने आंघोळ केली तिथे.
ए श्री, इकडे बघ. श्री, ए श्री, श्री.
तुम्ही बघू शकता किती उड्या मारतोय तो. त्याच्या आजोबाने त्याला मग डुबकी मारली पाण्यामध्ये, लिटरली डुबकी मारली आणि तो फार खुश झाला होता.
नको नको बच्चा नको. अरे पडशील पडशील. चल, झाली का? ये माझ्याकडे चल. अरे पडशील बच्चा, खड्डा पकड हात त्यांचं. तोंडात होतं पाणी, तोंडात बघ, तोंडात बघ. सोडा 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 सोडा, द्या माझ्याकडे म्हणून त्याला. ये माईक, बस बस, चल इकडे, ते माझ्याकडे चल. नको, चल आता बस झालं.
मग स्नान वगैरे झाल्यानंतर आम्ही वापस वरती मंदिराकडे निघालो. त्यावेळेस मला एक गोष्ट अशी जाणवली की इथे बघा तुम्ही फारच गर्दी अशी तुम्हाला दिसते, पण इथे
संगमेश्वर मंदिराच्या बाजूला इथे बघा चेंजिंग रूम पण आहे. इथे एवढी गर्दी पण नसते. इथेच जा तुम्ही. चल श्री.
तर पुढे आम्ही संगमेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन पोहोचलो दत्तांच्या दर्शनाला. इथे बऱ्यापैकी गर्दी तुम्हाला अजूनही दिसेल बघा. आणि हा आहे तो कळस, मंदिराचा कळस. आणि फायनली आम्ही रांगेमध्ये उभं राहून दत्तगुरूंच्या जवळ पोहोचलो आहे. इथे सुद्धा बऱ्यापैकी गर्दी होती. लकीली फॅन चालू होते म्हणून बरं वाटलं थोडंफार. तुम्ही बघू शकता इथे एक कुत्रं झोपलं बघा. आणि दत्तांच्या फोटोमध्ये तुम्ही बघितलं गाय आणि कुत्रे वगैरे असतातच, त्यामुळे कुत्रा कोणीही त्रास दिला नाही, त्याला झोपू दिलं सगळ्यांनी. आणि निवडपणे सगळे पुढे पुढे दर्शनाला चालले होते. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजून गाणगापूरला गेले नसाल तर नक्की व्हिजिट करा. इथे खूप छान मंदिर आहे, खूप छान परिसर आहे आणि खूप छान मनाला इथे वाटतं आल्यानंतर. हा एक महत्त्वाचा पॉईंट मला सांगायचा होता मला. तर जसं पुढे आम्ही जात होतो, दत्तगुरू आपल्यासमोर येत होते. बा तुम्हाला पुजारी दिसत आहेत आणि बाजूला एक सिक्युरिटी गार्ड पण आहे, जे बिचारे त्यांची मेहनत करतायत, लोकांना दर्शन घ्या पुढे जाऊन सांगतायत, कारण की खूप गर्दी होती त्यादिवशी. आणि आता आपल्याला दिसतील आपले दत्त महाराज, ज्यांच्या दर्शनासाठी आम्ही इथं आलो होतो आणि तुम्हाला त्यांचं दर्शन होईल. जय दत्तगुरू. आणि मित्रांनो, इथे एक असं आहे की दत्त महाराज दर्शन घेतल्यानंतर ना इथे आसपासच्या घरामध्ये तांदळापासून बनवलेली खिचडी, भात वगैरे गोड असेल, तिखट असेल, तो कमीत कमी आपल्याला 5 घरातनं घ्यावा लागतो. एक प्रसाद म्हणून आपण तो सगळा भात मिक्स करून खाऊ शकतो आणि खूप छान चव लागते त्याची. तर त्यानुसार आम्ही सगळ्यांनी 5 घरातनं भात असेल, खिचडी असेल ती गोळा करून आनंदाने खात होतो
आणि मस्त चहा घेऊन आम्ही निघालो अक्कलकोटला.
तर मित्रांनो, तुम्हाला दत्त महाराज दर्शन व्हावं या हेतूने मी हा व्हिडिओ शूट केला होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि गाणगापूरला एकदा व्हिजिट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला.